आणखीन एक अभंग आहे. पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदी, तुम्ही क्षमा करणे संती नवेंग बोधयुक्ती. मी तुम्हाला सांगतोय, मी तुम्हाला उपदेश करतोय असं नाही. नवे हा उपदेश तुमचे बडबडिलो शेष, मज क्षमा करणे संती नव्यंग बोधयुक्ती. संत क्षमा मागतात संतांची, संत क्षमा मागतात संतांची, तसेच संत क्षमा मागतात देवाची. आणि हेच महाराज अभंगाच्या चौथ्या चरणात सांगतात,
काही न बोलो आता, काही न बोलो आता,
काही बोलणे आता, काही बोलणे आता,
काही न बोलो आता, काही न बोलो आता,
काही बोलणे आता, काही बोलणे आता.
उगाच चरणी ठेवी तो माथा, उगाच चरणी ठेवी तो माथा,
उगाच चरणी ठेवितो माथा, उगाच चरणी ठेवितो माथा,
उगाच चरणी ठेवी तो माथा, उगाच चरणी ठेवी तो माथा,
उगाच चरणी ठेवितो माथा, उगाच चरणी ठेवितो माथा.
तुका म्हणे पंढरीनाथा, तुका म्हणे पंढरीनाथा,
तुका म्हणे पंढरीनाथा, तुका म्हणे पंढरीनाथा.
क्षमा करी अपरा पंढरीनाथ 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 पंढरी क्षमा करी अपराध, अपराध, देवकाच्या ती उपमा, देवकाच्या ती उपमा.
क्षमा कर अपराध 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 क्षमा करी अपराध क्षमा क्षमा कर अपराध क्षमा क्षमा करी अपराध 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 क्षमा करे क्षमा क्षमा करे अपराध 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 क्षमा
करी अपराध.
कशाचे उपमा देव कशाचे उपमा हो देव कशाचे उपमा.
हे राम.
काही न बोलोनी आता, उगाच चरणी ठेवितो माथा. तुका म्हणे पंढरीनाथा क्षमा करी अपराध. असा काय अपराध तुकोबारायांकडून घडलाय तर ते डोहो प्रकरण घडलं आणि त्या डोहो प्रकरणामध्ये भगवान परमात्म्यानं तुकोबारायांना फार सहकार्य केलं होतं आणि त्या ऋणातून तुकोबारायाला उतराई होता येईना.
मग तुकोबाराय म्हणतात, हाच माझा अपराध आहे, म्हणून आता मी काहीही बोलत नाही. काही न बोलोनी आता, उगाच चरणी ठेवितो माथा. तुका म्हणे पंढरीनाथा, क्षमा करी अपराध. नुसते क्षमा मागत नाही तर देवाचं व्यतिरेक अलंकाराने वर्णन करतात आणि हेच महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
तू माऊली हुनी मयाळ, तू माऊली हुनी मयाळ,
तुम्हारे मयाळा, तुम्हारे मयाळा,
चंद्राहुनी शीतळ, चंद्राहुनी शीतळ,
चंद्राहुनी शीतळ, चंद्राहुनी शीतळ,
पाणी याहुनी पातळ, पाणी याहुनी पातळ,
पाणी याहुनी पातळ, पाणी याहुनी पातळ,
कल्लोळ प्रेमाचा, कल्लोळ प्रेमाचा,
उमा
देऊ काच्याची उपमा,
कल्लोळा प्रेमाचा, कल्लोळा प्रेमाचा, देव का देव उपमा, देव का देव उपमा,
आता देऊ तू माऊली उनी मयाळ,
बाबले
चंद्राहुनी शीतळ,
चंद्रावने शीतळ,
पानियाहुनी पातळ,
पाण्यावर पातळ,
कल्लोळ प्रेमाचा,
माता
काच्याची उपमा, काच्याची उपमा,
उपमा, देव का देव उपमा, देव का जाती उपमा.
विठोबा रखुमाई.
हरे विठोबा रखुमाई.
विठोबा विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरे विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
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 रखुमाई.
हरे विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरे विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरे विठोबा रखुमाई.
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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज,
विठोबा रखुमाई.
माता की जय.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा
विठोबा विठोबा विठोबा विठोबा विठोबा. विठ्ठल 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 विठ्ठल. हे विठ्ठल.
वा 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 वा. वा वा. वा वा वा.
तू माऊली हुनी मायाळ, तू माऊली हुनी मायाळ, चंद्राहुनी शीतळ, पाण्याहुनी पातळ, कल्लोळ प्रेमाचा, देऊ काशाची उपमा, तुझी तुझ तमा ओ वाळुनी नामा तुझ्या वरोनी सांडिलो. तर हे डोहो प्रकरण मी तुम्हाला पाच सहाच मिनिटात सांगतो. तर जगाच्या कल्याणासाठी जे वेद लिहिले होते ते वेद संस्कृत भाषेमध्ये लिहिलेत, पण संस्कृत भाषा काय लोकांना कळतच नाहीये, म्हणून त्या काळी तुकोबारायांनी हे वेद मराठी भाषेत लिहिले आणि लोकांना सांगितले. लोकांना संस्कृतातलं काय कळतं? संस्कृतातल्या शिव्या कळाना तर ओव्या कधी कळायच्या? देऊ का एक दोन ओव्या? ओव्या मी जर असं म्हटलं अत्र सर्वे ताम्रचूड हा संती, काय कळालं? च बलिवर्दापि संती, काय कळालं? या वैशाखनंदन, काय कळालं? उद्या गावातल्या एका माणसाला म्हणायचं या वैशाखनंदन, त्या माणसाला वाटेल वा वा काय सुंदर नाव आहे. वैशाख नंदन याचा अर्थ गाढ होतोय, ध्यानात घ्या. उद्या गावातल्या एका माणसाला म्हणायचं या बलिवर्दापि संती, त्या माणसाला वाटेल वा वा काय सुंदर नाव आहे. बलिवर्द याचा अर्थ कठाळ्या होतोय. वळू काय म्हणतात तुमच्याकडं? सांड सांड. बलिवर्द याचा अर्थ कठाळ्या सांड. या ताम्रचूड, तुम्हाला वाटेल वा वा काय सुंदर नाव आहे. ताम्रचूड याचा अर्थ कोंबडा होतोय. मग लोकांना संस्कृतातल्या शिव्या कळाना तर ओव्या कधी कळायच्या? म्हणून तुकोबारायांनी हे वेद मराठी भाषेत लिहिले आणि लोकांना सांगितले. आणि त्या काळी काय काय लोकांच्या पोटात दुखायला लागलं. त्यात वाघोलीचे रामेश्वर भट्ट होते. रा रामेश्वर भट्ट म्हणले, आतापर्यंत जे मराठी वाङ्मय केलं तेही नदीत बुडवायचं. त्या काळी रामेश्वर भट्ट हे धर्मदंडाधिकारी होते. त्यांनी तुकोबारायांच्या नावे फरमान काढला. तुकोबारायांच्या नावे फरमान काढला. धर्म मार्तंडाची सभा बोलवली. त्या सभेमध्ये तुकोबारायांना पुढे बसवलं आणि म्हटले, कोणी सांगितलं तुम्हाला वेदांचा अर्थ मराठीत सांगायला? तुकोबाराय म्हटले, महाराज वेद हे लोकांच्या कल्याणासाठी लिहिलेत, पण ते वेद संस्कृत भाषेमध्ये लिहिलेत. पण संस्कृत भाषा काय लोकांना कळतच नाहीये, म्हणून मी हे वेद मराठी भाषेत सांग लिहिले आणि लोकांना सांगितले. आणि तिथं पारगावचे सालो मालो होते. सालो मालो म्हटले, आतापर्यंत जे मराठी वाङ्मय केलं तेही नदीत बुडवायचं.
तुकोबारायांना गाथा बुडवण्याची आज्ञा मिळाली. ती धर्म मार्तंडाची आज्ञा होती बाबा हो. गाथांना वयांना दगड बांधले आणि गाथा वया नदीत बुडवल्या. तुकोबाराय घरी आले. चार पाच दिवस झाले. देव काहीतरी लीला करील, पण पांडुरंगाने काहीही लीला केली नाही. पा चार पाच दिवस झाले. गावोगावची लोक तुकोबारायांना भेटायला यायची. त्यात काय काय चांगले वारकरी पण असायचे, पण काय काय बहुतांश लोक भेटायला यायची. ती म्हणायची, तुमचा तर संसारही विस्कडला आणि परमार्थही विस्कडला, तर जगायला मजाच राहिली नाही. हे गावोगावचे असतात ना मृदंगाचार्य, रामायणाचार्य, भागवताचार्य, आता संपलेत. एकच आचार्य राहिले, त्यांना म्हणायचं खपल्याचार्य, उकिराचार्य. रोज यायचे आणि तुकोबारायांचा उकीर काढायचे. तुमचा तर संसारही विस्कडला, कारण तुकोबारायांनी कर्जाच्या वया नदीत बुडवल्या होत्या. कर्जच कुणाला मागायचं नाही. लोकांवर कर्ज होतं, वाडवडिलाचं कर्ज होतं, पण तुकोबाराय म्हटले कर्जच कुणाला मागायचं नाही. महाराष्ट्रात शंभर टक्के कर्ज माफी करणारे पहिले असे व्यक्ती जगतगुरु तुकोबाराय होते. लोक म्हणायचे तुमचा तर संसारही विस्कडला आणि परमार्थही विस्कडला, तर जगताच कशाला. म्हणून तुकोबाराय उठले आणि तुकोबाराय म्हटले आपणच आता निर्वाण मांडायचं. तुकोबाराय हातामध्ये विना चिपळी घेऊन आनंद डोहाजवळ आले. काळी एक मध्ये विणा लावला आणि पांडुरंगाचं भजन करायला सुरुवात केली.
दिन रजनी अति धंदा, दिन रजनी अति धंदा,
दिन रजनी हात बाबा, दिन रजनी हात बाबा,
दिन रजनी अति धंदा, दिन रजनी अति धंदा.
दिन रजनी हात बाबा, दिन रजनी हात धंदा.
आ गोविंदा ते पवाडे, गोविंदा ते पवाडे, दिन रजनी अति धंदा, दिन रजनी अति धंदा,
ओ दिन रजनी हात बाबा, दिन रजनी हात धंदा,
रजनी अति धंदा, गोविंदा ते पवाडे, गोविंदा ते पोवाडे, गोविंदाचे पोवाडे.
पवाडे गोविंदाचे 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 बाबा.
आणि अन्न नाही पाणी नाही. पहिला दिवस मावळला, दुसरा, तिसरा, चौथा, तेरा दिवस झाले निश्चक्र करितात. नपवसी अनंता माय बापा. पाषाणाची खोळ बसला की हो, पाषाणाचं पांघरून घेऊन बसला. तुला हृदय दिलंय का नाही पांडुरंगा? ठाई चाची काळा अनादी बहु काळा. तू तर आतूनही काळा निघाला आणि बाहेरूनही काळा निघाला. तुकोबाराय म्हटले, मी एवढं निर्वाण मांडलंय, आता चौदाव्या दिवशी तुकोबारायांचे प्राण जातील. तेराव्या दिवशी देहू गावातली पंचक्रोशीतली लोक जेवण करून झोपून गेली. आणि देहू गावातल्या पंचक्रोशीतल्या लोकांना एकच स्वप्न पडलं, पांडुरंग परमात्मा स्वप्नात आले. त्या काळी लोकांच्या स्वप्नात देव येत होते, आता आपल्या स्वप्नात देव नाही. कोण येतय? गौतमी पाटील, माधुरी दीक्षित का ऐश्वर्या राय. आणि जसे बारा वाजले की भूत भूत स्वप्नात येतात. पण देहू गावातल्या पंचक्रोशीतल्या लोकांना एकच स्वप्न पडलं होतं. पांडुरंग परमात्मा स्वप्नात आले. पांडुरंग परमात्मा म्हटले, उठा उठा, पताका घ्या, टाळ घ्या, मृदंग घ्या, दिंडी काढा. तुकोबारायांचं वाङ्मय कोण बुडवणार आहे? तो मायकाला लाजून जन्माला यायचाय. म्हणले उठा, गाथा वरती आलाय. तुकोबारायांचा प्राण कंठाला आला. तितक्यात वारकरी गेले आणि तुकोबारायांना उठवू लागले. उठा महाराज उठा, ते बघा साक्षात इंद्रायणी गाथा घेऊन वरती आली, ते बघा पांडुरंग परमात्मा. मग तुकोबारायांनी देवाकडे पाहिलं आणि तुकोबाराय म्हटले, जळी दगडा सहित वया तारी येल्या जैशाला या. तुकोबाराय
जळी दगडा सहित भया, जळी दगडा सहित वया, जळी दगडा सहित भया, जळी दगडा सहित वया,
जळी दगडा सहित भया, जळी दगडा सहित भया, जळी दगडा सहित भया, जळी दगडा सहित भया,
जळी दगडा सहित भया, जळी दगडा सहित भया, जळी दगडा सहित भया, जळी दगडा सहित भया,
जळी दगडा सहित भया, जळी दगडा सहित भया, जळी दगडा सहित भया, जळी दगडा सहित भया.
तारियेला दैच्या लाया, तारियेला दैच्या
तारियेला दैच्या लाया, तारियेला दैच्या लाया,
तारियेला दैच्या लाया, तारियेला दैच्या लाया,
तारियेला दैच्या लाया.
धन्य तुको
धन्य तो
धन्य समर्थ,
धन्य तो समर्थ. वा वा.
तुकोबाराय क्षीण झाले होते, पण तुकोबारायांच्या तोंडावरचा टवटवीतपणा तसाच होता. तुकोबारायांची अंगकांती तशीच होती. गाथा अठरा दिवस पाण्यात होता.
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज महाराज ज्ञानेश्वर माऊली नाळ
माऊली हरी हरी ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुका तुकाराम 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 तुका विठ्ठल जय जय विठ्ठल हा विठ्ठल जय जय हा भोजन हा विठ्ठल जय जय हा बोलिले लेकरे.
विठ्ठल जय जय विठ्ठल हरी हरी विठ्ठल जय जय विठ्ठल हा बोलिले कुरे वेडे वाकुडे.